मंडळी नमस्कार, सर्व बिग बॉस चाहत्यांचं स्वागत आहे. मंडळी, सर्वांना आता एकच जे आहे ते वेध लागलेला आहे की सूरज चव्हाणने जे आहे ती ट्रॉफी जिंकावी. त्यामुळे आता वोटिंग लाईनच्या नुसार तर सूरज सध्या तरी या आठवड्यात सेफ आहे. त्याला नॉमिनेट केलं गेलं होतं, कारण त्याला गेम कळत नाही असं म्हणून, पण सध्या तरी तो सेफ आहे आणि आकडेवारीच्या नुसार सध्या तरी तो सगळ्यापेक्षा वर आहे. इंडस्ट्रीतले सेलिब्रिटी असतील किंवा अन्य कोण्याही क्षेत्रातील जे आहे ते दिग्गज असतील, त्यांचं एकच म्हणणं आहे की सूरज दादा तो ट्रॉफी घेऊन या. आणि महाराष्ट्रालाही वाटतं की सूरजने ट्रॉफी घेऊन यावी, पण त्याच्यासाठी वोटिंग खूप महत्त्वाची असणार आहे. बिग बॉस शो जर स्क्रिप्टेड नसेल तर वोटिंग खूप महत्त्वाची असणार आहे. आणि 5 सप्टेंबरची वोटिंगचे काही स्क्रीनशॉट मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कळू शकतं की सगळ्यात कमी वोट कोणाला आहेत आणि सगळ्यात जास्त वोटिंग जे आहे ते कोणाला आहेत. ही फक्त जे आहे ते 5 मिनिटाची 5 सप्टेंबरची वोटिंग लाईनची स्क्रीनशॉट आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतं की सुरुवातीला सूरज चव्हाण खाली होता, पण त्याच्यानंतर जो तो वर गेला त्याच्यानंतर पुन्हा खाली यायला तो तयार नाही आहे. सकाळी 9 वाजताची जी आहे ती वोटिंग लाईन आहे, त्याच्यामध्ये सूरज हा 3,34,739 मताने जो आहे तो पुढे होता. त्याच्यानंतर DP दादा होता जो की 1,71,000 मताने होता. नंतर आर्या, अभि, छोटा पुढारी आणि नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला अरबाज दिसत आहे. म्हणजे जे लोक म्हणतायत ना की सूरजनं ट्रॉफी घेऊन यायला पाहिजे, ऑब्व्हियसली सूरजच ट्रॉफी घेऊन येणार असं वाटत आहे. कारण वोटिंग लाईन जेव्हा पण ओपन होते, सूरज चव्हाणला 1 लाख वोट व्हायला जस्ट 1 मिनिट लागतो. जे तुम्ही स्क्रीनशॉट बघतायत, फक्त एका मिनिटामध्ये सूरजला 1 लाख वोट हे सहज मिळतात आणि 4-5 मिनिटामध्ये हीच वोटिंगचा आकडा त्याचा जवळजवळ जे आहे तो 3 लाख, 4 लाख, 5 लाख या दरम्यान जातो. आणि जी कालची न्यूज आपल्याला ऐकायला मिळाली की बिग बॉसने 4.5 TVR हे जे आहे ते मराठी टेलिव्हिजनचं सगळ्या सिरियल्सचं रेकॉर्ड तोडलेलं आहे. त्याच्यामध्ये असो किंवा नसो, माना अथवा न माना, सूरजचा हात हा खूप मोठा आहे. जवळजवळ अख्खा महाराष्ट्र हा सूरज चव्हाणमुळेच जो आहे तो बिग बॉस पाहतोय. आणि सूरज चव्हाणला अशाच प्रकारे वोट करत राहा, भाई आपलं नक्की जिंकणार. नमस्कार.